जय हिंद, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, मागच्या आठवड्यामध्ये आपण ऐकले असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आले आहेत. तसे पाहता जवळपास तीनशे नव्वद किल्ले ते चारशे जवळपासच्या आसपास शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील किल्ले आहेत. परंतु शासनाच्या आजच्या प्रयत्नामुळे, मोदी सरकार असो किंवा देवेंद्र फडणवीस सरकार असो, यांनी केलेल्या प्रयत्नामुळे छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये आले आहेत आणि राजांना एकदा त्रिवार मुजरा करतो आणि देवेंद्र फडणवीस आणि मोदी साहेबांचे धन्यवाद, त्यांनी हा प्रयत्न केला त्याबद्दल. बंधू आणि भगिनींनो, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागचा हेतू आणि त्यामागचे श्रेय हे छत्रपती शिवरायांना आणि जिजाबाईंनाच द्यावे लागेल. ज्यावेळेस सोळाशेच्या काळामध्ये भारतामध्ये एकूण मराठ्याच्या किंवा हिंदूच्या विरुद्ध जवळपास नऊ सत्ता कार्यरत होत्या. दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरची आदिलशाही, गोलकोंड्याचा कुतुबशहा, हैदराबादचा निजाम, अहमदनगरचा निजाम हे असे पाच मुस्लिम परकीय शत्रू आणि याच परकीय शत्रूबरोबर भारतामध्ये आलेले व्यापारी म्हणून इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, स्पॅनिश हे असे परकीय शत्रू हे युरोप खंडातून आलेले. मग या सर्वांच्या विरोधात उभं राहण्याची शक्ती कुठल्या तरी एका व्यक्तीनं करायला पाहिजे आणि विशेष करून भारतातल्या एका सर्वसामान्य घरातून उदयास आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो विडा उचलला आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला. त्यात तुम्हाला सांगतो, त्यांच्या आई जिजाबाई यांची सर्वात मोठी मोलाची कामगिरी आहे. त्यांनी जो प्रयत्न केला एक आई म्हणून, हा मी तरी म्हणेल की इतिहासामधील पहिली अशी माता असेल की जिने एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायासारखा एक रोपटे हिंदवी स्वराज्याच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये रुजवले आणि त्याचा एवढा मोठा वटवृक्ष आज आपण पाहतो आहोत. तर बंधूंनो, हा वटवृक्ष घडवण्याचं काम जिजामाता यांनी केलेलं आहे. पण मला एका लाजीरवाण्या गोष्टीचं दुःख वाटतं की आज आपला समाज, हिंदू समाज, सनातनी समाज भ्रूण हत्येच्या आहारी जाऊन वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे या गोष्टीच्या आहारी जाऊन अनेक भ्रूण हत्येचे पातक या समाजाने आपल्या डोक्यावर घेतले आहे. आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रच नाही तर भारत पाचशे वर्ष मागे गेला आहे. या भ्रूण हत्येपायी अनेक जिजाऊ, अनेक अहिल्या देवी यांच्यासारख्या होणाऱ्या भविष्यातील माता आपल्या समाजाने नष्ट केल्या आहेत भ्रूण हत्या करून. मला त्या गोष्टीचे फार दुःख वाटत आहे. मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, तुम्ही थोडा विचार करा, इतिहासाची पाने उलगडा. त्या पानामध्ये तुम्हाला असे लक्षात येईल की खरोखर जिजामातेने लावलेले ते रोपटे दहा दहा शत्रूशी निकराने लढत होते. त्यात परकीयाबरोबर स्वकीयही त्यांना विरोध करणारे होते. जावळीचे चंद्रराव मोरे, रांझ्याचे पाटील, त्यानंतर खंडोजी खोपडा असे अनेक लोक वतनासाठी या शाही लोकांच्या नादी लागून महाराष्ट्राच्या विरोधात उभे राहिले. एवढेच नाही तर राजपुतान्यामधून जयसिंगसारखे नुसत्या एका शब्दासाठी त्यांना पदवी काय मिळाली? मिर्झा राजे. काय मिळालं? मिर्झा राजे. त्या एका तेवढ्या पदवीसाठी या जयसिंगाने आपलं राजपूतपणा नष्ट करून टाकला, स्वतःच्या नावाला काळीमा फासली. महाराणा प्रताप, राणा सांगा अशा महावीरांच्या यादी घराण्यामधला हा मिर्झा राजे जयसिंग लाचारी करत होता त्या औरंगजेबाकडे.
आणि तुम्ही म्हणत असाल किंवा इतिहासामध्ये तुम्ही भरपूर वेळेस ऐकलं असेल, त्या पंडित नेहरू त्यानं लिहिलेला तो डिस्कवरी ऑफ इंडिया, त्याच्या त्या पुस्तकामध्ये त्यांनी उल्लेख केला की छत्रपती राजे लुटारू होते, चोर होते. त्या पंडित नेहरूला भेजा नावाची चीज नाही, अक्कल नावाची चीज नाही त्याला. अरे आपल्याच देशामधला पैसा आपणच आपल्या ताब्यात घेतला, त्याला लूट कशी म्हणता येईल? ज्यांनी भारतामधून विदेशामध्ये पैसा उंटावर, हत्तीवर, घोड्यावर घेऊन गेले ते लुटारू नाही वाटले ह्या पंडित नेहरूला. त्याला छत्रपती शिवाजीराजे लुटारू वाटले, संभाजीराजे लुटारू वाटले. त्या पंडित नेहरूला थोडी तरी बुद्धी पाहिजे होती. त्यांनी ज्यावेळेस देव बुद्धी द्यायला गेला होता त्यावेळेस हा पंडित नेहरू नक्कीच दोन नंबरला गेला असेल. बद्दिमाग तो पंडित नेहरू. आपल्याच भारतीयांनी आपल्याच लोकांवर असे शिंतोडे उ उचलल्यावर बाहेरचे लोक काय म्हणतील छत्रपतींना? त्यांनी आपल्या मालकीचा, आपल्या हक्काचा पैसा मुघलाकडून, इंग्रजाकडून आपल्या ताब्यात आणला, त्याला लूट म्हणता येणार नाही. त्याला आपला हिस्सा, आपली संपत्ती, आपला पैसा, आपला मालकी हक्क असलेली रक्कम आपल्या ताब्यात आणली. त्या सुरतेच्या लुटेला आपण लूट म्हणू शकत नाही, तो आपला हक्काचा पैसा आहे. त्याच्यानंतर संभाजीराजे यांनीसुद्धा बुऱ्हाणपूरवरून आपल्या हक्काचा पैसा आपल्या ताब्यात महाराष्ट्रात आणला, भारतात आणला. त्या पैशाला आपण लूट म्हणू शकत नाही. हे असे दळभद्री पंडित नेहरूसारखे यांना भर चौकात उभा करून हाणायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, चीननी जी वर्ड ऑफ वॉल भिंत तयार केली त्यांनी, त्या भिंतीला तयार करण्यासाठी अडीच हजार वर्षे लागली. आणि छत्रपतींनी त्यांच्या आयुष्यामध्ये पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये सुरुवातीचे पंधरा वर्षे जरी सोडले तर पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी साडेतीनशे किल्ले महाराष्ट्रामध्ये उभारलेत. त्या साडेतीनशे किल्ल्यामध्ये जर समजा आपण त्या भिंतीची, तटबंदीची, किल्ल्याची सगळी मोजमाप जर केलं तर चीनच्या वालच्या भिंतीपेक्षा हातभर या किल्ल्याची बांधकाम आपल्याला शिल्लक दिसून येईल.
समुद्राच्या तळावर आरमार उभे केले. इंग्रजांनी जहाज तयार करून देण्यास नकार दिला, पण स राजांनी एक जहाज विकत घेऊन त्याला परत खोलला आणि परत तयार केलं आणि त्याच पद्धतीचे त्यांनी अनेक जहाजे महाराष्ट्राच्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये निर्माण केली. अनेक किल्ले त्यांनी समुद्राच्या पाण्यामध्ये उभे केले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग असे अनेक प्रकारचे किल्ले त्यांनी समुद्रामध्ये बांधलेत. तरी आपले दळभद्री लोक राजांना दूषण देतात. तो ज्ञानेश महिराव काय त्याचं नाव, त्याला स्टेजवर लोक हारं घालतायत आणि तो आपल्याच समाजाचे धिंदोडे काढतोय. अशांना अटक करायला पाहिजे, यांच्यावर अट्रॉसिटी करायला पाहिजे. ज्ञानेश महिराव काय तो, त्याला कळायला पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये आहो, आपल्या राजांनी आज त्या काळामध्ये जर हिंदवी स्वराज्य स्थापन नसतं केलं, दहा दहा शत्रूंशी उभा राहून लढा नसता दिला, तर आज आपण हिंदू म्हणून जगायला शिल्लक राहिलो नसतो. ह्या लोकांनी आपल्या कतली केल्या असत्या, कतली. हे आपल्या लोकाला कळत नाही. आपले लोक बुद्धिहीन झालेले, भेजा नावाचा प्रकार राहिलेला नाही आहे. दोन पैसे चार पैसे मिळवण्याच्या लालचीमध्ये आपल्याच समाजातले लोक आपल्याच समाजावर शिंतोडे उठ उठवायला तयार होत आहेत. काही जण तर म्हणत आहेत की रामायण मायथोलॉजिकल आहे, महाभारत मायथोलॉजिकल आहे. काही दिवसांना म्हणतील शिवाजी महाराज मायथोलॉजिकल आहे. मायथोलॉजिकल हा शब्द आलाच कुठून, यांना सापडलाच कसा? त्या इंग्रजाच्या डिक्शनरीमधून, त्या लाल माकडाच्या तोंड पुस्तकामधून सापडला आहे. ते दीडशे वर्ष होते, त्यांचे गुणगान करत आहे ते पंडित नेहरू. म्हणे ते लोक जर नसते आले विदेशी तर भारत कधीच सुधारला नसता. तो एक मंत्री, काय त्याचं नाव, पी चिदंबरम, तो एका भाषणात सांगतो की म्हणे भारत हजारो वर्षापासून गरीब होता, त्याला ज्ञान नव्हतं, त्यांनी कधी इतिहासाची पानं उलगडून पाहिलीच नाही तर त्याला काय कळणार आहे? संस्कृत आणि प्राकृत हे त्याला काय कळणार आहे? ते इंग्रजीचे दोन चार शब्द शिकला, सव्वीस अक्षरं, त्याच्यामध्ये त्याला कळालं की तो सांगतो, इंग्रजीमध्ये सांगतोय की म्हणे हजारो वर्षापासून आमचा भारत गुल गरीब होता, इथं आम्हाला खायला नव्हतं.
आणि तुम्ही आलात म्हणून आमचं भाग्य उजळलं. त्या पी पी चिदंबरमचं डोकं एवढं शॉर्ट झालेलं आहे. त्याला म्हणा संस्कृतचे ग्रंथ वाच म्हणजे तुला कळल विज्ञान आणि भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र काय आहे ते. नुसते शास्त्र नाही तर त्याच्यामध्ये शास्त्र पण आहे, विज्ञान पण आहे आणि शस्त्र पण आहे. आपल्या ग्रंथाला तुम्ही कमी लेखू नका, समजून घ्या. शासनाला विनंती करा की बाबा आम्हाला आमचे धर धर्मग्रंथ वाचण्यासाठी पर्यायी व्यवस्था करा, आम्हाला ती भाषा या देशामध्ये सुरू करा. आमच्या मातृभाषेसह आमची सगळ्याची मूळ जननी जी आहे संस्कृत, तिलाही शिकवण्याचं आणि शिकण्याचं आम्हाला प्राधान्य द्या, आम्हाला परवानगी द्या, जेणेकरून आम्हाला आपले धर्मग्रंथाची मुळापासून माहिती होईल, ज्ञान मिळेल, आपला समाज सुधारून जाईल. बंधूंनो, छत्रपतीविषयी भरपूर सांगण्यासारखं आहे. आपण फक्त समजून घ्या, इतिहास वाचा, इ इतिहासाची पानं चाळा, जे विखुरले आहेत त्या पानांना शोधा. हे ज्ञानेश महेरावसारखे जे तुकड्यावर पोसले गेलेले आहेत त्यांचा इतिहास नका वाचू. हे कुणकडं पैशाच्या लालचीनं बहकतात. जसं त्या मॅक्स मुलरनी पैशाच्या बळावर इतिहास बदलला, पुराण बदलले, तसंच हा ज्ञानेश महाराव करत होता. पैशाच्या बळावर हा तुकड्यावर यांनी इतिहास बदलायचा प्रयत्न केला होता. सावध व्हा बंधूंनो आणि छत्रपतींना समजून घ्या. जय हिंद, जय सनातन, जय महाराष्ट्र. परत एकदा छत्रपतींना त्रिवार मुजरा.